शब्द पाहणे मला आपण पाहले आणि राजकटाचे शब्द जर आम्ही जर पाहले असते तर तो आम्हाला करत आहे काय घडलंय तुझ्या फक्त मुखाय Yeah sure.

एकदा माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा मी माझ्या जीवनात आजपर्यंत असत्य भाष्य कधी केलं माणसाच्या मुखातून निघणारी पवित्र वाघेश्वरी या वाघेश्वरी असणारी पवित्रता हीच खराबकार सत्यतेची खोड दर्शवत असते ऐका आपण जे मला गंभीर केला ते परिपूर्णरित्या खोट आहे हे मनाशी कारण सम्राट आठवा माझ्या मुखातील मुखातून निघणारे शब्द जिच्याकडे माझी माता म्हणून मी पाहिलं ती माझी सांगा ती माझी आई तुमची पत्नी माझ्याकडे काम वासने का पाहू लागली तिने माझ्याकडून भोगदानाची अपेक्षा केली अर्थात एक कृत्य मला कधी रोचलं नाही आणि म्हणूनच प्रसंगाची सुसंग राहता त्या महालाच्या दरवाजाचा भेद मी केला पण कोणतंही कुकर्म न घडवता ही सणता राखतो त्या सत्रात तुम्ही बाहेर 不 <Okay. S 2>、okay. মিটাবে দামি চাই मर्यादा सोडणार नाही आपली शालीनता सोडणार नाही आणि म्हणूनच तुमच्या पत्नीला म्हणजे एखाद्या स्त्रीला तुमच्या समोर केलेलं भाष्य हे असत्य असू शकत नाही एवढा पण जरी कार्यक्रम उदाहरण मग मला सांगा स्त्री जर असत्य भाष्य करू शकत नाही तर, तर चंद्रावर आपलं प्रेम ओतून घालणारी तारा ही स्त्री होती ना।

विचार तू केलास असं महाराणी यशोवती म्हणाले पण तू आता सरास माझ्या मर्मावर पुरुषांतावर ठेवलं माझा पुरुषांत कमी पडला हे तुला कसं काय कळलं आता ज्या